आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोलापूर शहराला तसंच जिल्ह्याला जोरदार पावसामुळे अनेक नद्यांना पूर आल्यामुळे सोलापूर जिल्ह्यातील अनेक गावांना पुराचा तडाखा बसलाय. या पुराच्या तडाख्यामुळे अनेक नागरिकांचं स्थलांतर करण्यात आलं. सोलापूर मंगळवेढा रोड येथील तिऱ्हे गावामध्ये आलेल्या पुरामुळे अनेक लोकांना बाजूच्या असलेल्या शाळांमध्ये त्यांची सोय करण्यात आली आहे. या लोकांची पाहणी करण्यासाठी आणि त्यांची विचारपूस करण्यासाठी सोलापूरमध्ये एमआयएम पक्षाचे इम्तियाज जलील हे आले होते. त्यांनी जिल्हाध्यक्ष शौकत पठाण आणि कार्यकर्त्यांसोबत नागरिकांची चौकशी करून त्यांची विचारपूस करून काही घाबरून जाऊ नका, तुम्हाला जे पाहिजे ती मदत आम्ही करू असं सांगत लोकांना दिलासा दिला.
आपत्ती आली त्यासाठी तुम्हाला सगळ्यांना भेटायला आले संभाजीनगर औरंगाबाद भेटायला आले. तुम्हाला काय वाटतं सांगा साहेबांना.
नाही सर, तुम्हीच सांगतो.
हा, ह्याने बी केली व्यवस्था आपली. काय अडचण आली तर तुम्हाला भेटायला आले.
सव्वा महिना.
काही जिल्हे जे आहे महाराष्ट्रामध्ये खूप भयानक परिस्थिती तिथे आहे. विशेषकर मराठवाड्यामध्ये आपण बघितलं तर उस्मानाबाद असू द्या, नांदेड असू द्या, बीड असू द्या किंवा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सोलापूरचे जे काही जिल्हे आहे तिथेही भयानक परिस्थिती आहे. आज सोलापूरच्या या तिरेगावला आम्ही भेट दिलेली आहे. एका शाळेमध्ये जे लोकांना घर सगळं वाहून गेलेले आहे त्यांना इथे जागा देण्यात आलेली आहे आणि सगळं स्वयंसेवी जे संस्था आहे, इंडिव्हिज्युअल्स आहे, ते आपल्या परीने जे जे मदत करता येईल ते मदत करत आहे. आज आमच्या पक्षाच्याही वतीने शौकतभाई जे आमचे जिल्हाध्यक्ष आहे त्यांच्या वतीनेही इथे लोकांना जे काही मदत लागतील ते मदत करत आहे. ते तसंच खूप सारे लोकही आहे जे आपल्या परीने जे जे जमतं ते मदत करायला येत आहे. निसर्गाशी आपण लढू शकत नाही, पण जे आज हाल झालेला आहे त्याच्याकडून सरकारकडून लोकांची जी अपेक्षा आहे ते आतापर्यंत पूर्ण झालेली नाही आहे. मला आवर्जून सरकारला हे सांगायचे आहे, आता तुमचे दौरे वौरे जे सुरू आहे ना की आता फोटो सेशन्सच्या दौऱ्यामध्ये ते आता बंद करा. आता आपली टेक्नॉलॉजीचा दौर आहे, टेक्नॉलॉजीचा एज आहे आणि आपण खूप मोठे गप्पे मारतात.
की आपण IT मध्ये कितने पुढे गेलेले आहे, आपण टेक्नॉलॉजीमध्ये आपण कुठे गेलेले आहे. मला असं वाटतं की मंत्र्यांनी हे दौरे करण्याच्या ऐवजी मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर एक मीटिंग कॉल करावे. गुगल मॅपवरून महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या छोट्याशा गावामध्ये काय परिस्थिती आहे ते गुगल मॅपवरून सगळं काही दिसतं आपल्याला. आता त्या अनुषंगाने तुम्ही त्या मीटिंगमध्ये निर्णय घ्या, सरसकट कशी शेतकऱ्यांना मदत करता येईल, जे गावांचा संपर्क तुटलेला आहे तिथे काय आपल्याला मदत पोहोचवण्याची गरज आहे ते करायला पाहिजे. आतापर्यंत सरकार का वाट बघत आहे मला माहीत नाही आहे. तर लवकरात लवकर अपेक्षा आहे लोकांची, कारण शेतकऱ्यांचा तर खूप हाल झालेला आहे आणि दुर्दैवाने महाराष्ट्र आजही या देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या शेतकऱ्यांची कुठे होत असेल तर ते महाराष्ट्रामध्ये होत आहे आणि हे आपल्यासाठी सगळ्यांसाठी लाजवणारी गोष्ट आहे. ते थांबवण्यासाठी आणि शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी, सामान्य लोकांना मदत करण्यासाठी सरकार काय निर्णय घेतील हे पूर्ण महाराष्ट्र आणि देश बघत आहे. दुर्दैव हेच वाटतं आम्हाला की आज परिस्थिती काय आहे. ते केशव उपाध्यायाला सांगा की 2 दिवस या ज्या शाळेमध्ये येऊन बसा तर तुम्हाला कळेल की एका महिन्याचा छोटा बाळ जे जन्माला आलेला आहे त्याला इथे आणण्यात आलेला आहे. महिला, पुरुष, सगळे मुले मुली जे आहे ते सगळे लोक इथे आहे. तर कृपा करून हात जोडून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने मी हे सगळे राजनैतिक पक्षांना आवर्जून विनंती करतो की अशा प्रकारचे घाणेरडे वक्तव्य करू नका. मदत करण्याची अपेक्षा तुमच्याकडून आहे आणि तुम्ही मदत करू शकत नाही तर सांगा. या महाराष्ट्रामध्ये खूप मोठे मनाचे लोक आहे, ते स्वतःहून सरकारची जी जबाबदारी आहे ते सामान्य लोक पार पाडतील.
साहेब, तुम्ही कोल्हापूरला निघालेला आहात. कोल्हापूरमध्ये ओवैसींच्या येण्यावरनं वाद होतो. हिंदुत्वादी संघटना इशारा देतात की त्यांनी येऊ नये, कार्यक्रम होतो. याच्या आधी 3 वेळा कार्यक्रम झाला आहे आणि आता पुन्हा स्वतंत्र कार्यक्रम.
या देश कोणाच्या बापाची जागीर नाही आहे की कोण कुठे जायचं कोण कुठे नाही जायचं. कोल्हापूर म्हणजे काही लोकांच्या लग्नामध्ये मिळालेला शहर नाही आहे किंवा जिल्हा नाही आहे. आम्ही कुठेही जाऊ शकतो, आम्हाला परवानगी आहे. आणि ज्या खासदाराला त्या लोकसभेमध्ये बेस्ट पार्लमेंटेरियनचा अवॉर्ड मिळतो, हे कोण घाणेरडे लोक आहे जे सांगतात की तुम्ही इथे यायचं नाही, तिथे यायचं नाही, हे बोलायचं नाही, ते बोलायचं नाही आहे करके. अशा प्रकारचे चिल्लर लोकांना आम्ही जास्त महत्व देत नाही.
जर आलंच तर ज्या ठिकाणी येतील त्या ठिकाणी त्या चौकात आम्ही आरती करू असा इशारा हिंदुत्ववादी कार्यकर्ते देतात.
आता काय आहे की लोकांकडे नोकरी वगैरे काही राहिलेलं नाही आहे दादा, काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. तर हे सरकारने काय केलेले आहे, असं लोकांना मार्केटमध्ये सोडलेले आहे की बाबा तुला मी काम देत आहे, कसा काम देत आहे की त्याच्यातून काही तुला पैसे वैसे काही मिळणार नाही आहे, पण लोकांची भावना कशा भडकवायचे आहे, अशा प्रकारचे फालतू धंदे कसे करायचे आहे, तुम्हाला जे काही करायचे आहे करा. या देशामध्ये लोकशाही आहे.
तुम्ही दिवसभर बसा किंवा 365 दिन तसंच बसा, जे तुम्हाला करायचे आहे ते करा, पण तुम्ही मला रोखू शकत नाही हे स्पष्टपणे सांगतो.
राज्यात पूर स्थिती आहे. एकनाथ शिंदे दसऱ्याच्या मेळाव्याच्या नियोजनाच्या बैठका घेत आहेत, कशा पद्धतीने बघताय?
आता काय आहे, हे खरं सांगायचं असेल तर हे जे सगळं खासदारांचे जे पैसे आहे ते पैसे आणि जे गुवाहाटीतून आणलेले जे पैसे आहे ते सगळे पैसे दिले तर मला असं वाटतं की महाराष्ट्राचे जे लोक त्रस्त झालेले आहे त्यांचं कष्ट एका मिनिटामध्ये संपू शकतं. त्यांच्या तिजोरीमध्ये जे भरलेले आहे ना पैसे ते काढा सांगा त्यांना.
तसंच प्रसार माध्यमांनी विचारलेल्या अनेक प्रश्नांना इम्तियाज जलील यांनी उत्तर दिलं. भारतानं आशिया कप जिंकला याबद्दल विचारलं असता त्यांनी आपण आतंकवादी देशाशी संपर्क ठेवायचा नाही आणि एक कप मिळाला नाही तर काही फरक पडला नसता असं यावेळी म्हणाले.
की मला अभिमान आहे की मी ज्या पक्षाचं सदस्य आहे, माझ्या पक्षाचे अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांनी सुरुवातीपासून एक स्टँड घेतलं होतं की आपल्याला एक कप नाही मिळालं असतं तर काही वाकडं झालं नसतं. आपल्याला माहीत आहे की जगात सगळी स्ट्रॉंग क्रिकेट टीम कोणाशी आहे जगात, तर ते भारतीय क्रिकेट टीम आहे, याच्यामध्ये काहीही दुमत नाही आहे. पण आपण हे टुर्नामेंट नाही खेळलं असतं तर आपण एक संदेश दिला असतं पूर्ण जगाला की आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये आतंकवादी देशाशी आपण संपर्क ठेवणार नाही. म्हणजे एका साईडला तुम्ही हे म्हणतात की पाकिस्तान जे आहे, आता परवाच UN मध्ये जयशंकर जे आपले एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर आहेत त्यांनी सांगितलेले आहे की पाकिस्तान कशा प्रकारे या देशामध्ये दहशत पसरवण्याचं काम करत आहे. मोस्ट टेररिस्ट कंट्री कोणी आहे तर ते पाकिस्तान आहे. त्या पाकिस्तानशी तुम्ही क्रिकेट खेळत आहे कशासाठी? की आपल्याला एक कप पाहिजे, एक कप पाहिजे का जे आमची परिवारातले लोकांचा मृत्यू झाला, त्यांची हत्या करण्यात आलेली आहे त्या पाकिस्तानशी. मग पाकिस्तानशी तुम्ही क्रिकेट खेळता आणि क्रिकेट झाल्यानंतर तुम्ही हे सांगता की नाही, आम्ही मॅच संपल्यानंतर आम्ही हँडशेक केलं नाही. मग बॉलिंग करतानाही डोळे झाकून बॉलिंग करत होते का? बॅटिंग करतानाही डोळे झाकून बॅटिंग करत होते का? हे अशा प्रकारचे फालतू स्टेटमेंट्स करून, ठीक आहे, भारताने जिंकलं, कुणालाही आनंद होईल, एका भारतीय म्हणून मलाही या गोष्टीचा अभिमान आहे, पण मला माहीत आहे की एक टुर्नामेंट तुम्ही नाही खेळलं असतं तर जगाकडे हे मोठा संदेश गेला असता. पण काय आहे की क्रिकेट बोर्ड कुणाच्या हातात आहे? तर मोठे साहेबांचा मोठा मुलाच्या हातात आहे आणि कोट्यवधी रुपये मिळणार असेल तर कसली राष्ट्रीयता, कसली एकात्मता आणि कसला काय पैसे मिळत असेल तर काय आहे की म्हणजे सुरुवातीपासून आम्ही जे बोलत आहे ना तुम्हाला की तुम्ही एक क्रिकेट टुर्नामेंट, एशिया कप नाही, BCCIने सांगितलेलं होतं आपल्याला खेळायलाच पाहिजे होतं. नाही, नियम आपण ठरवणारे आहे. कोणत्या दुसऱ्या देशाला इतकं नुकसान झालेलं नाही आहे. आमची आई, बहीण, आमचे जे जवान आहे ते मेलेले आहे या आतंकी हमल्यामध्ये. आणि भारत म्हणतो की नाही, आपण क्रिकेट खेळू, बाकी सगळे संबंध आपण सोडू. का क्रिकेट खेळू आपण? नाही खेळायला पाहिजे होतं. जगाला सांगायला पाहिजे होतं की नाही, आम्ही पाकिस्तानशी कोणताही संबंध ठेवणार नाही.
तसंच सध्याला मंत्र्यांनी फोटो सेशन आणि दौरे रद्द करून जी परिस्थिती निर्माण केली आहे त्याबद्दल निर्णय घ्यावे आणि लोकांना मदत करावी अशी विनंती त्यांनी केली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.